अंक दुसरा, प्रवेश पाचवा, स्थळ कोर्ट, वेळ दिवस.
कोळसेकर हाजीर हो, कोळसेकर हाजीर हो, कोळसेकर हाजीर हो.
हं. आपलं नाव?
संतोष कोळशेकर.
हं. तुम्ही Islam ला ओळखता का?
हो.
अरे वा, येथे ओळखू शकाल काय?
हा काय माझ्या समोर उभा आहे त्या पिंजऱ्यामध्ये.
<laughs> गुड गुड. बर, तुमची आणि Islam ची ओळख कशी झाली?
म्हणजे बघा, ज्या दिवशी पोलिसांनी त्याला अटक केली त्याच दिवशी पोलिसांनी मला पंच होण्याची विनंती केली.
हं. हं, मग ही अटक
तेव्हा त्याला मी पाहिलं.
ही अटक कुठं झाली?
ही हॉटेल परवेज मंजिलमध्ये.
तारीख सांगता येईल का?
हो,
सांगा.
अठरा जून दोन हजार सात.
हां, आणि मग वेळ सांगा.
वेळ साधारणतः हं, चार वाजताची वेळ.
वेल वेल <laughs> तुम्ही ज्या पंचनाम्यावर सही केली तो पंचनामा तुम्ही वाचला होता का?
अ, नाही.
म्हणजे न वाचता सही केली?
नाही नाही, अहो पोलिसांनी वाचून दाखवलं ना मला तो.
अरे वा, आणि तुम्हाला ते खरं वाटलं?
हो, अहो माझ्या समोरच वाचन झालं ना त्याचं.
That's all your honour.
You may cross, Mister Qureshi.
Thank you my lord. काय नाव म्हणालात आपलं?
संजय कोळसेकर.
हम्म, कोळसेकर. मिस्टर कोळसेकर, तुम्ही व्यवसाय काय करता?
हाय, मी फळ विक्रेता आहे साहेब.
हम्म, फळ विक्रेता. कुठे विकता? म्हणजे तुमचे एखादे दुकान किंवा मंडईत गाळा वगैरे आहे की काय?
Objection your honour. या केसचा आणि साक्षीदाराच्या व्यवसायाचा काहीही संबंध नाही.
संबंध आहे my lord.
Objection overruled. You may proceed.
Thank you your honour. सांगा सांगा कोळसेकर, तुम्ही तुमचा व्यवसाय कुठे करता?
अ, माझी हातगाडी आहे साहेब.
हा, गुड गुड गुड. मग हातगाडीला म्युन्सिपाल्टीने परवाना दिलाच असेल.
Objection your honour.
Mister Satam, बोलू दे त्यांना.
Thank you my lord. तर मिस्टर कोळसेकर, म्युन्सिपाल्टीने तुम्हाला परवाना दिला आहे का?
अ, ब- त- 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 त्याचं काय साहेब, नाही म्हणजे ब- हा हा हा.
अहो, घाबरू नका, घाबरू नका कोळसेकर. बोला, परवाना आहे किंवा नाही?
अ, नाही साहेब.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमचा व्यवसाय विना परवाना करता.
बाबा, इ- इ- इतरही लोक बरेच करतात ना साहेब.
Your honour, बचाव पक्षाचे वकील नसते बकवास प्रश्न विचारून न्यायालयाचा विनाकारण वेळ घेत आहेत. माय लॉर्ड, त्यांना तशी ताकीद द्या.
प्रश्न वेळेचा नाही, प्रश्न न्यायाचा आहे माय लॉर्ड.
हा, मग चालू द्या तुमचं हे रामायण, हवं तेवढा वेळ चालू द्या.
हा, तर बोला कोळसेकर, तुम्ही तुमचा व्यवसाय बिना परवाना करता, होय किंवा नाही?
आ, हा साहेब, विनापरवानाच करतो.
मग पोलिसांनी तुम्हाला इतके दिवस अटकाव का केला नाही? पोलिसांची आणि आपली काही खास मैत्री आहे की काय?
अ, न- न- नाही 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 अ, साहेब, त- तसं काही नाही आहे.
हा, मग कसं आहे, कसं आहे? पोलिसांनी तुम्हाला अटकाव का केला नाही? याचा सरळ सरळ अर्थ असा होतो माय लॉर्ड की कोळसेकर हा हॉटेल परवेज मंदिरमध्ये गेलाच नाही. त्याने पंच म्हणून जी सही केली ना, तीही नंतर पोलिसांच्या ऑफिसमध्ये. म्हणजेच Islam ला हॉटेलमध्ये अटकच झालेली नाही.
नाही साहेब, मी हॉटेलमध्ये गेलो होतो. हो, आणि हॉटेलमध्येच Islam ला अटक झाली आहे. मी तिथेच त्या पंचनाम्यावर सही केली ना.
वा वा कोळसेकर वा, तुम्ही तर अगदी सराईत पंच वाटता, हुशार आहात. तुम्ही जाऊ शकता. सोनकांबळे हाजीर हो, सोनकांबळे हाजीर हो, सोनकांबळे हाजीर हो.
हम्म. काय नाव तुमचं?
दशरथ सोनकांबळे.
अरे, काय करता आपण?
अ, लहान मुलांचे कपडे विकतो.
हम्म. आरोपीकडून जप्त करण्यात आलेल्या वस्तूंची तुमच्या समक्ष पंचनाम्यात नोंदी केल्या होत्या, त्या बरोबर का?
अ, हो साहेब.
हम्म. मग त्या वस्तूंचं तुम्हाला वर्णन करता येईल का?
हो, नक्कीच.
<laughs> व्हेरी गुड, व्हेरी गुड. सांगा मग.
अ, त्या वस्तूमध्ये एक बॅग होती.
हम्म.
तिच्यात कपडे, अ, व्हायरल अ, वायर बंडल आणि जवळपास दोन अडीच किलो पांढऱ्या रंगाच्या पावडर होते.
हम्म. कसली पावडर?
अ, पोलीस म्हणाले आर डी एक्स आहे म्हणून.
Okay okay. पोलिसांनी जप्त केलेले घड्याळ त्यावेळी ते आरोपीचंच होतं का?
अ, होय साहेब.
That's all, Your Honour. Your witness, please, Mister Qureshi.
Thank you my friend. हां, तर दशरथराव, तुम्ही आरोपीच्या त्या वस्तूंमध्ये आरोपीचा मोबाईल बघितला होता का?
अ, नाही, अ, मला तो काय दाखवण्यात आला नाही.
छान छान, खरं बोलतात. आता मला सांगा, ती आर डी एक्स पावडर कशी असते हो?
My learned friend trying to divert the attention of the court. असले पोरकट प्रश्न विचारण्यात काय अर्थ आहे?
I am very much within the limits of the court, your honour. It is very much too necessary to know where the panch must knows the R D X powder or not. कारण सोनकांबळेने आता सांगितलं की त्याला पोलिसांनी सांगितलं की ती आर डी एक्स पावडर आहे म्हणून. म्हणून मला त्याला काही प्रश्न विचारायचे आहेत. May I please to permitted to ask the question, my lord?
You may proceed.
Thank you my lord. हां, तर बोला सोनकांबळे, आर डी एक्स पावडर कशी असते हो? नाही म्हणजे काळी की गोरी? तुम्हाला याआधी माहीत होती का, की याआधी तुम्ही ती बघितली होती?
अ, नाही, मला नाही माहीत साहेब.
That's good, that's good. Sonkamble, तुमचा व्यवसाय तुम्ही कुठे करता? काय दुकान बिकान आहे का की गाडी आहे?
अ, देवाच्या देवाच्या दयेने मी तुमच्यासारख्या थोड्या मोठ्यांच्या आशीर्वादाने अ, मी फुटपाथवरच व्यवसाय करतो साहेब.
कुठल्या फुटपाथवर?
अ, उस्मानपुरा फुटपाथवर. अ, तेथे गिराईक चांगले मिळते ना साहेब.
मग महानगरपालिकेची परवानगी घेतलीच असेल.
अ, नाही साहेब, महानगरपालिका असला फुटपाथ व्यावसायिकांना परवानगी देत नाही.
मग हम्म मग पोलिसांना काही?
नाही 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 साहेब. अ, श्रीराम अ, श्रीरामाच्या कृपेने आजपर्यंत पोलिसांना कुठलाही त्रास दिलेला नाही.
अरे वा, पोलिसांची आणि तुमची चांगलीच मैत्री दिसते.
अ, न- अ, अ, नाही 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 साहेब, नाही.
हो, घाबरू नका, घाबरू नका. त्याशिवाय का तुम्ही तुमचा व्यवसाय बिनदिक्कतपणे फुटपाथवर करता, हं? श्रीरामाच्या कृपेनं. बरं ते जाऊ द्या, तुमच्याकडं मोबाईल आहे का?
I object, Your Honour. The question has no relevance whatsoever with this matter.
Relevance आहे your honour, relevance आहे. My friend, I am sure I will explain the relevance of the question. Let me proceed with your permission, my lord.
Yes, you may proceed.
Oblige your honour.
तर सोनकांबळे, सांगा, तुमच्याकडे मोबाईल आहे किंवा नाही?
आहे ना साहेब.
Good good good. Mobile वाप आजकाल सगळेच लोक मोबाईल वापरतात. हां, बरं मला सांगा, पंचनाम्यातल्या वस्तू तुम्ही ओळखू शकता का? कारण त्या तुम्ही पाहिलेल्या आहेत आधीच पंचनामा करताना.
ओळखू शकतो ना साहेब.
<laughs> मग असं करा, जरा इकडे पुढे या आणि त्या वस्तू बघा, त्यातली आर डी एक्स पावडर आम्हाला दाखवा. Come on come on come on. काय सोनकांबळे, सापडली आहे का ती आर डी एक्स पावडर? हो, नीट बघा, नीट बघा, आपल्या दृष्टीनं ती फार महत्वाची आहे. सापडली का?
अ, नाही ना साहेब.
या या या, इकडे या. तुम्हाला परत एकदा खात्री करायची आहे का?
अ, न- नाही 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 साहेब.
माय लॉर्ड, मुळात ती powder.
Wait a minute mister Qureshi, थांबा, काहीतरी गोंधळ होतोय. मी त्या पावडरचं स्पष्टीकरण उद्या मेहरबान कोर्टाला देईल, पण मला त्यासाठी वेळ हवा आहे साहेब.
हरकत नाही. You may take your own time. नाहीतरी उद्या शनिवार, रविवार व सोमवारीही कोर्टाला सुट्टी आहे. आता हे कोर्ट तहकूब केले जात आहे. मंगळवारी कोर्टाची सुनावणी होईल.
प्रवेश सहावा. स्थळ कोर्ट, वेळ दिवस.
हनीफ पठाण हाजीर हो, हनीफ पठाण हाजीर हो, हनीफ पठाण हाजीर हो.
नाव काय तुमचं?
आणि पठाण.
व्यवसाय काय?
हॉटेल हॉटेल परवेज मंजिलमध्ये व्यवस्थापक आहे मी.
व्यवस्थापक. किती वर्षापासून आहात?
अ, पंचवीस वर्ष अ, किंबहुना त्यापेक्षा जास्त सुद्धा झाले असतील साहेब.
अच्छा, तुम्ही आरोपीला ओळखता का?
होय.
मग तुमची आणि त्यांची ओळख कशी झाली?
अ, तो आमच्या हॉटेलात उतरला होता ना.
हां, किती नंबरच्या रूममध्ये?
अ, हां, एकशे तेरा.
अरे वा, मग तशा पद्धतीची नोंद तुमच्या रजिस्टरमध्ये केली असेलच.
होय सर.
हां, तुमच्या हॉटेलात तो कधी उतरला होता बरं?
अ, अ, अटकेच्या चार दिवस.
ए, मोघम उत्तरे देऊ नका, परफेक्ट तारीख सांगा.
हा, अठरा जून दोन हजार सात. अठरा जून दोन हजार सातला त्याला अटक झाली होती. त्याच्या आधी चार दिवस म्हणजे तेरा जून. हां, तेरा जून.
गुड. मग त्यावेळेस त्याच्याजवळ सामान काय काय होते?
फक्त एक बॅग होती साहेब.
हां, काय हो पठाण, त्यावेळी त्याची वागणूक कशी होती? नाही म्हणजे काही संशय वगैरे?
एवढं बारीक नजर आम्ही गिरायकावर ठेवत नाही साहेब. आणि तसाही तो आमच्याकडे चारच दिवस खोलीच्या खोलीत होता, तो बाहेरही निघत नव्हता. जेवण खाण आणि इतर सर्व वस्तू तो रूममध्येच मागवून घेत होता बघा.
That's all your honour. Your witness please, Mister Qureshi.
Thank you Satamji. तर हां मिस्टर पठाण, तुम्ही पंचवीस वर्ष त्या हॉटेलात काम करीत होता असे तुम्हीच म्हणालात.
होय साहेब.
आश्चर्य आहे, तुमची मेमरी फार स्ट्रॉंग आहे बुवा. अहो, अनेक लोक येत असताना एक असतात तुमच्याकडे, त्यामध्ये एखाद्याचा चेहरा लक्षात ठेवणे म्हणजे.
I object your honour. Defence counsel is trying to lead to witness.
Objection sustained. Mister Qureshi, असे लीडिंग प्रश्न विचारू नका.
Oblige your honour. सात वर्षानंतर या पठाणने Islam ला ओळखले म्हणून म्हणालो.
All right.
Mister Pathan, तुमच्या हॉटेलमध्ये तुम्ही गिराईकाच्या रजिस्टरमध्ये कोणकोणत्या नोंदी ठेवता?
गिरायकाचे नाव, त्याचा पत्ता, त्याच्या कामाचे स्वरूप आणि त्याच्याबरोबर अजून कोणी असेल तर त्याचा नाव पत्ता वगैरे लिहितो साहेब आम्ही.
बस एवढंच? तुम्ही गिरायकाचा photo I D, mobile number नोंदवत नाही? आणि तसं जर असेल तर पोलिसांनी तुम्हाला एव्हाना समज द्यायला हवी होती.
साहेब, अहो नियमाप्रमाणे photo I D, mobile number हे घ्यावेच लागतात. हा, पण आता काही गिरायकांच्या इच्छेनुसार आम्ही ते घेत नाही.
अरे वा, म्हणजे तुम्ही Islam ची ही नोंद त्याच्या इच्छेनुसार केली तर?
आठवत आठवत नाही साहेब, आता सात वर्ष झाली ना.
अहो तेच तर म्हणतो ना मी. सात वर्षापूर्वीच्या गिराईकाला ओळखणं अवघड, पण तरीही तुम्ही त्याला ओळखलं. तशी काहीतरी नोंद तुमच्या रजिस्टरमध्ये असेलच ना? ती आत्ता आपल्याला पाहता येईल का न्यायालयाच्या परवानगीनं? Any objection mister Satam?
<laughs> No no no, please carry on.
ठीक आहे, प्लीज ते रजिस्टर द्या.
अरे घाबरू नको, सावकाश पहा, सावकाश पहा.
यात नोंद आहे, पण mobile number, photo I D हे त्यावेळेस चुकून घ्यायचे राहिले. मला मला नीटसं आठवत नाही साहेब.
<laughs> चुकून? <laughs> वेल वेल वेल, हरकत नाही. पण मग Islam ने केलेली सही तरी त्याचीच आहे का? बघा बघा जरा बघा की चुकून दुसऱ्याचीच आहे. हो घाबरू नका, बघा नीट बघा.
सही नाही, मला नीटसं आठवत नाही साहेब.
कसं आठवेल? हं? कसं आठवेल? कारण Islam तुमच्या हॉटेलात आलाच नाही आणि तुम्हीही त्याला पाहिलेले नाही. तरीही तुम्ही धादांत खोटं आणि पढवून घेतलेली साक्ष देत आहात मिस्टर पठाण.
नाही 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 साहेब.
हो हो, मग द्या ना पुरावे, द्या ना. हं? घामपुसा जरा, घामपुसा. हो किती घाबरलात तुम्ही. हा जरा पाणी प्या. हं. जा जा लवकर जा, तुम्ही जाऊ शकता. माय लॉर्ड, माझी साक्ष संपली. आता माझे वकील मित्र यांनी आर डी एक्स बद्दल माहिती द्यावी.
बी क्वाईट, बी क्वाईट, घाई करू नका मिस्टर कुरेशी, मी लगेचच सर्व खुलासा करणार आहे. माय लॉर्ड, मी लगेचच खुलासा करतोय, परंतु ज्या बहादूर अधिकाऱ्याने मोठ्या शिताबीने या आरोपीला पकडलंय त्या शिर्के साहेबांना या ठिकाणी बोलवण्याची आपण परवानगी द्यावी.
Permission granted.
Shirke हाजीर हो, शिर्के हाजीर हो, शिर्के हाजीर हो.
हम्म, मिस्टर शिर्के, मला वाटतं Govindrao Shirke, am I right?
Right sir.
Mister Shirke, आरोपीकडून जप्त केलेली स्फोटके या मुद्देमालात नाहीत, मग ती कुठे आहेत?
आम्ही ती तेव्हाच नष्ट केली.
अरे, आपण सहाय्यक पोलीस आयुक्त आहात, तुम्हाला हे माहीतच असेल की जेव्हा एखाद्या खटला दाखल होतो कोर्टामध्ये तेव्हा तो मुद्देमाल कोर्टाची प्रॉपर्टी होते आणि कोर्टाची परवानगी घेतल्याशिवाय कोणीही त्या वस्तूंना हात लावू शकत नाही. मग तशी परवानगी कोर्टाची तुम्ही घेतली होती का?
तेवढा वेळच नव्हता साहेब आमच्याकडे, कारण तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार ती स्फोटकं एवढी संवेदनशील होती की त्याचा कोणत्याही क्षणी स्फोट होऊन काहीही घडू शकलं असतं.
हम्म. हम्म. हां,
म्हणूनच ती आम्ही तात्काळ नष्ट केली.
वा, तुम्ही अगदी योग्य केलं शिर्के साहेब. वा वा वा. शेवटी मानवी जीवनाचा विचार करणं केव्हाही योग्यच.
शिवाय किती दिवस ती स्फोटके तुम्ही तुमच्या कस्टडीत ठेवणार नाही का? शेवटी जोखीम होती ती. शिर्के, मला सांगा, इंडियन मुजाहिदची आरोपीची संबंध होते हे तुम्हाला कधी आणि कसं समजलं?
याचा साक्षीदार कुख्यात अतिरेकी याकूब याला आम्ही पकडून रिमांडमध्ये घेतलं तेव्हा त्याने आम्हाला सर्व माहिती दिली.
हम्म. हम्म. अजून काही यापुढची माहिती तुम्हाला सांगता येईल का?
इंडियन मुजाहिद्दीनने औरंगाबाद मॉड्यूल कार्यरत असून त्याचा हा म्होरक्या तो पुण्यातील काही धार्मिक स्थळांवर स्फोट घडवून आणून दहशत निर्माण करून धार्मिक दंगली घडवून आणण्याचा त्याचा मनसुबा होता.
बर.
पण त्याच वेळी आम्ही त्याला जेरबंद केले.
अरे वा.
त्याच्या पुढील त्याच्या पुढील काम हा खतरनाक अतिरेकी Islam करणार होता असे आम्हाला समजले.
हम्म.
आम्ही क्षणाचाही विलंब न लावता त्यालाही बेड्या ठोकल्या आणि मोठा अनर्थ टाळला.
वा वा वा, well done Mister Shirke, well done. अरे तुम्हाला सॅल्यूट आहे. That's all, that's all. Your witness Mister Qureshi, your witness please.
Mister Shirke, आपण एक जबाबदार अधिकारी आहात. आपली कारकीर्द चांगलीच चमकदार आहे. मला फक्त एकच सांगा की तुम्ही Islam ला पकडण्यासाठी मुंबईहून तुमच्या साथीदारासह किती वाजता निघाले?
सकाळी साधारणतः सहा वाजता,
हम्म. आणि पोहोचलात किती वाजता?
साधारण अडीच तीन वाजले होते.
हां, कोणत्या साधनाने गेला होता?
मोटारीने.
वेल वेल याचा अर्थ तुम्ही मुंबईहून औरंगाबादला फक्त नऊ तासात गेले.
हो, कुठेही न थांबता.
<laughs> ओके ओके माय लॉर्ड, कुठेही न थांबता अगदी चांगल्यातल्या चांगल्या मोटारीने भरधाव वेगाने जरी आपण गेलो तरी सुद्धा मुंबई ते औरंगाबाद हा प्रवास कमीत कमी अकरा तासांचा आहे. मात्र शिर्के साहेब नऊ तासातच पोहोचले आणि तीन वाजेपर्यंत त्यांनी Islam च्या अटकेचा सोपस्कारही पूर्ण केला, जी गोष्ट केवळ अशक्य आणि अशक्य आहे. That's all. माझी साक्ष संपली.
Your honour, आमच्या साक्षी जवळजवळ संपलेल्या आहेत.
नाही, माझ्या अजून दोन साक्ष बाकी आहेत.
अहो मग नावे जाहीर करा ना आत्ताचे आत्ता.
सॉरी माय फ्रेंड, काही अपरिहार्य कारणामुळे मी त्यांची नावं जाहीर करू शकत नाही.
अरे मग उद्याच घ्या त्यांची साक्ष, आणि माझ्याकडे आज वेळ नाही आहे.
<laughs> शुअर शुअर, त्यांच्या साक्षी उद्याच होतील.
ठीक आहे. आजच्या दिवसाचे कामकाज इथे संपलेलं आहे. उद्या केसची सुनावणी सुरू होईल.